नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर 21-22 लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि समोर 4 लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे. एकूण आवकचा विचार जर केला तर ट्रॅक्टरचं जवळपास 350 375 आवक आहे आणि 300 ते 325 पिकअपची आवक आहे. गाड्या येत आहे अजून मध्ये. अशी टोटल 700पर्यंतची आवक आहे अंदाजे. बघू आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल व आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चाला आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करत चाला, जेणेकरून त्यांना पण आजचा बाजारभाव कळत जाईल. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे, पहिलीच लाईन आहे.
ते होत
काय भाव गेले हो कांदे?
2380.
2380 गेलेले. कुठले?
पालखेड मिरची.
मिरची पालखेड. 2380 गेलेले कांदे.
कोणतं चायना द्यावं?
Sheti Katta, Sheti Katta. कोणतं बियाणं आहे हो? कोणतं बियाणं आहे?
का म्हणते?
कोणतं बियाणं?
हे चायना आहे ना.
चायना. बरं, 2380 गेलेलं आहे. 2380 रुपीज. लिलाव चालू झालेला आहे, पहिली लाईन आहे. काय भाव गेला हो कांदा?
सांगा हो.
2380. बरं, 2380 गेलेला आहे. 2380 रुपीज. कोणतं बियाणं होतं हो? चायना. कुठले आपण? पालखेड. बरं, गोल्टी
1441.
1441. बर, लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेला हो? 2400. कुठले? एक रुपये. 2400 गेलेला आहे. कोणतं बियाणं आहे हो? घरगुती. 2400 गेलेला आहे. 2400 रुपीज. किती बाकी आहे अजून? 7-8-10 गाड्या. बरं, लाल कांदा साईज बघू शकता, बिग साईज आहे एकदम. काय भाव गेला रे? 2490. कुठला आहे? कुठले? खेडवेल. 2490, 2490 रुपीज. काय भाव गेला हो?
2425.
2425. कुठला आहे कांदा? मुखेड जोकुळ. 2425. गोल्टी आहे. काय भाव गेली हो गोल्टी? 1350. बर, लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, साईज पण मोठी आहे, 55-60ची साईज आहे. काय भाव गेला?
41.
किती?
25 25 25 14.
2500. 2514. 2514 रुपीज. कोणतं बियाणं होतं हो? कुठले? शेडवेल. 2514 गेलेलं आहे. बघू पुढं. गोल्टा आहे. काय भाव गेला हो?
22.
2200. बर, काय भाव गेले दादा गोल्टी?
गोल्टी 1000 रुपये.
कांदा
कांदा 21.
2100. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो? किती गेला? 2400. बर. लाल कांदा आहे, मीडियम साईज. काय भाव गेला हो?
2351.
2351. कुठला आहे कांदा?
शिंदा.
शिंदा बाहेरचा. 2351. कोणतं बियाणं हो?
हे साधं आहे घरगुती.
घरगुती. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
2351.
2351. बर. कुठले?
खडक.
खडकदाम.
काल 2300 गेला, 21 वाढले.
हा ना, 2351 का 21?
21.
21. 2321 गेलेले. ₹2321 per quintal.
काल ते 2300 गेला होता.
2300 का?
21 वाढले.
21 वाढले. बर. काय भाव गेला हो? 2380. बर. ₹2380. काय भाव गेला दादा? किती गेला?
2360.
2360. 2360 गेलेले. ₹2360. काय भाव गेला हो काका?
2350.
2350. कुठले?
वडायचे.
वाटाणे. 2350, ₹2350. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो?
2352.
2352. कुठले आपण?
कान मंडळाची.
कानमंडळ. कोणतं बियाणं होतं हे?
हे घरचंच होतं बघ.
घरचं. 2352. उन्हाळा आहे का नाही?
हा?
उन्हाळा लावेल आहे?
नाही नाही, उन्हाळा नाही बघ आपल्या.
नाही का? बर.
तुमच्याकडे आलं होतं.
काय भाव गेला? किती गेला हो हा? हा कांदा?
2331.
2331. बर. किती गेलाय हो? 2300 का? बर. गेला हा कांदा?
हा 2380.
2380. बर. 2380 गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
खेलदरी.
खेलदारी. लाल कांदा आहे. काय भाव गेला भाऊ?
2380.
2380. बर. 2380 गेलेले. ₹2380.
सारखं.
काय भाव गेला हो?
2400.
किती?
24.
24. बर. कुठला आहे कांदा? सोग्रस. हा काय गेला हो? 2380, ₹2380. कुठला आहे कांदा? रानवड. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं होतं हे बियाणं? येलोरा. बर. 2380, येलोराचं बियाणं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो दादा आज? 2380. बर. लाल कांदा आहे, कचरट माल थोडा. काय भाव गेलो? 2280. गेली गोल्टी?
16.5.
16.5. बर. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, होलसर माल थोडा. काय भाव गेलो? 2380. बर. आज फिक्स रेट आहे का 2380? <laughs> भरपूर गाड्या 2380 दिसले. 2380.
किती गेला हो? 2415. 2415 गेले. सुपर माल आहे, चोपडा आहे, एकदम ड्राय माल आहे. कुठले आपण?
आडगाव.
आडगाव. कोणता बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. 2415, 2415 rupees. किती शिल्लक आहे हो अजून?
चार पाच गाड्या आहे. चार पाच गाड्या.
उन्हाळा आहे का नाही?
आहे ना, आहे ना.
किती टाइम आहे अजून?
एक महिना.
एक महिना. बर. काय भाव गेला हो?
2352 गेला.
2352. कुठले आपण?
उर्दू.
उर्दू. बर. 2352. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी माल आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला हो? 2360. बर, 2360 गेलेले. कुठले हो? नांदूर. उन्हाळा कांदा आहे का नाही? किती टाइम आहे अजून? 15 एक दिवसात. बर. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला भाऊ? 2400. बर. उर्दूचा माल आहे, 2400 गेलेला आहे. हा किती गेला?
2360.
2360. बर. कुठले?
परसूल.
परसूल. 2360, 2360 rupees. कोणता बियाणं आहे हो?
घरगुती.
उन्हाळा आहे का नाही?
उन्हाळा नाही, लालाची.
नाही का? बर, उन्हाळा नाही. मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो? 2325. 2325 गेलेले आहे. ट्रॅक्टरचे लिलाव बघतो मित्रांनो आता आपण. काय भाव गेला हो कांदा? 2360. बर, 2360 गेलेला आहे. ट्रॅक्टर मध्ये लिलाव आहे. किती गेला वा?
2362.
2362. कुठले आपण?
बहादूर.
बहादुरी. बर. 2362, 2362 rupees.
दोघं दोघं युट्यूब चालू राहिले का?
हो. उन्हाळा आहे का?
उन्हाळा आहे ना मग.
किती टाइम आहे अजून?
मग जवळजवळ 2 महिने.
2 महिने आहे का? बर. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेलो हा?
2290.
2290. बर, 2290 गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
2290, 2290 rupees. काय भाव गेला काका हा कांदा?
2330.
2330. कुठले आपण?
शिंदवड.
शिंदवड. 2330. कोणतं बियाणं होतं?
हे चायनाच
चायनाचं का? बरं. उन्हाळा कांदा आहे?
आहे.
किती टाइम आहे अजून?
अजून दीड एक महिना टाईम.
दीड एक महिना. बर. हा किती शिल्लक आहे?
हा, आता एक ट्रॅक्टर अजून.
एक ट्रॅक्टर. बर. काय भाव गेला माऊली?
काय नाही आयडिया.
बर. <laughs> किती गेला हो? का रे?
2390.
2390. बर. 2390 rupees. काय भाव गेला हो?
2355.
2355. कुठले?
शिंदवड.
शिंदवड. 2355. किती शिल्लक आहे अजून?
झाले आता शेवट.
उन्हाळ नाही का?
उन्हाळा नाही.
2355, 2355 rupees per quintal.
लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, बिग साईज आहे. काय भाव गेला दादा? 2400. कुठले? शिंदवडचा आहे. 2400 गेलेला, 2400 रुपीज. कोणतं बियाणं हो?
काय नाही.
चायना. काय भाव गेला वा? 2351, 2351, 2351 rupees. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, होलसेल आहे थोडा माल. काय भाव गेला? 2451. कुठला आहे माल? शिंदवड. 2451, 2451 rupees. कोणतं बियाणं आहे हो? घरगुती. उन्हाळा आहे का नाही? किती वेळ आहे? टाइम किती आहे अजून? दीड एक महिना. बर बर. काय भाव गेला हा कांदा? किती गेला? 2300.
2314.
2314. वडनेरचा कांदा आहे. 2314 ना गेली गोल्टी? 1700, 1700 रुपये गेलेली गोल्टी. Sheti Katta चॅनल. 1700. लाल कांदा आहे.